कुची येथे खोऱ्या परत मागितल्याने एकास बेदम मारहाण. कुची तालुका कवठे महांकाळ येथील एकाला तू सारखा खोऱ्या का मागतोस असे म्हणून बेदम मारहाण करून छातीच्या डाव्या बाजूस मारहाण करून पायातील चप्पल काढून आईवरून शिवीगाळ करत मारहाण केली आहे. या प्रकरणी विकास बापू वळकुंडे, राहणार कुची, तालुका कवठे महांकाळ याच्या विरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद विठ्ठल शंकर जाधव, वय साठ, राहणार कुची, तालुका कवठे महांकाळ यांनी दिली आहे. विठ्ठल जाधव यांच्या घराशेजारी जयवंत माळी यांची शेती आहे. माळी यांच्या शेतामध्ये विकास वळकुंडे कामासाठी नेहमीच येत असतो. विकास वळकुंडे याने वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विठ्ठल जाधव यांचा मुलगा भारत याच्याकडून मला तुमचा खोऱ्या कामासाठी लागणार आहे, तो घेऊन जातो, काम झाल्यानंतर परत आणून देतो असे सांगून घेऊन गेला होता. नंतर जाधव यांनी विकास याला चोवीस मे रोजी आमचा खोऱ्या कधी देणार आहेस असे विचारलं असता विकास वळकुंडे याने मी तुमचा खोऱ्या उद्या देतो असे म्हणाल्यामुळे पंचवीस मे रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास विकास वळकुंडे हा माळी यांच्या शेतामध्ये कामासाठी आला असताना जाधव यांनी विकास वळकुंडे याला खोऱ्या आणला आहेस का असे विचारले असता तू सारखा खोऱ्या काय मागतोस असे म्हणत येऊन त्याने विठ्ठल जाधव यांच्या छातीच्या डाव्या बाजूस लाथेने मारले व त्यांच्या पायातील चप्पल काढून आईवरून शिवीगाळ करून मारहाण केली. मारहाणीची घटना घडल्यानंतर विठ्ठल जाधव यांच्या छातीत दुखू लागल्याने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा छातीचा एक्सरे काढून पाहिले, छातीमध्ये फ्रॅक्चर असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी विकास बापू वळकुंडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.